सकाळचे नऊ वाजत आलेत. आज Maheshwar ला पोचायचं आहे. वाटेत नेवासे, ज्ञानेश्वर आणि ज्ञानेश्वरी तिथं लिहिली, ते पाहायचं असं प्लॅन आहे. वेळ कमी असल्यामुळे बघूया कसं काय जमतं ते.
शूटिंग करा.
कसलं शूटिंग करू?
आमचं.
काय, कशासाठी शूटिंग करू?
आम्ही आता झोपलाय ना म्हणून.
झोपलोय म्हणून शूटिंग करायचं? हा, म्हणजे दीदीला घेऊन झोपलेस तू?
हं.
हा.
तिचा हात पकडलाय मी पण.
अच्छा, का पकडलायस? पडू नये म्हणून.
तिथे आवडते काय तुला?
दीदा आवडते?
हा.
हो.
खूप आवडते.
जवळ गेलो तिला पडणार ना म्हणून तिला जवळ येत
हा.
असं आहे का? हा, हा.
साई श्रद्धा बऱ्यापैकी रिव्ह्यू आहे, चार पॉईंट एक. नाश्त्यासाठी थांबलो आहे. बाजूला ई व्ही स्टेशनसुद्धा आहे.
मसाला डोसा.
children's park. गौरी थोडीशी घाबरते.
पकड तिला. हा. तू जोरात करू नको, तू तू थांब, <laughs> ती घाबरते. हे काय आहे? मांजर आहे की वाघ आहे, काय आहे?
रात्री ॲटमॉस्फिअर एकदम छान असणार आहे.
झोके घेताय.
आम्ही आनंद घेतोय वातावरणाचा.
गाडी चालायची ना मला असं वाटतं. थोडं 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 मेरे.
किमू, इकडे थांब.
अरे.
हा, उचल उचल दे. हळू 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 कर.
Bye bye.
One two three, मग बोल.
आ!
सातच नाही खाली. नाही, ते बरोबर आहे, ते लहान मुलांसाठी आहे ना.
त्याला क्रीम लावायला.
सुरेख मांडणी केली आहे. स्पर्धेमुळं दिवसेंदिवस हॉटेल्स जास्त व्यवस्थित होत चालले आहेत. आता गौरी थोडीशी जास्त धीट झाली आहे.
पडत नाही, पडत नाही. थांबव थांबव थांबव.
ते पण पकड तिकडनं.
इडली आलेली आहे,
किमो पकड.
मिसळ आलेली आहे
उत्तप्पा.
आणि आईंचा उत्तप्पा.
दादा, उत्तप्पा अजून एक द्या.
इडली खाऊन दाखवा, कशी समजणार
शिकवतो दाखवा हा तुम्हाला.
अशी खाऊन अशी खाऊन दाखवणार आहे का? हे सगळं तसंच येणार. <laughs> काट्या चमच्यांना आज खायला लागले. हां, चांगले आहे.
चांगल्या.
इथे डोसा आहे का?
हो, डोसा डोसा.
हम्म डोसा, गौरीचा डोसा. पोहे आलेत गौरीचे, किमूचे, आणि ते म्हणते भरपूर आहेत. आणि हा उत्तापा. ते ती चहा प्यायला लागली. कसा आहे चहा? नाश्ता नाश्त्याचं बिल थोडं आहे, खालचं जेवणाचं बिल सुद्धा तेवढंच झालं होतं.
मासे म्हणून मिळतील गोदावरी नदी.
देऊळ आहे मध्ये.
तापी आणि सौरा या दोन नदींचा संगम. मध्यभागी एक मंदिर दिसतंय आणि पाण्यात बदकं दिसत आहेत. यापुढे नेवासे आणि देवगड म्हणून गाव लागतं. कोकणातही एक देवगड आहे, हे छत्रपती संभाजीनगर.
ॲक्च्युली ह्या आउटस्कर्ट भाग आहे छत्रपती संभाजीनगर आणि बाहेरूनच आम्ही जाणार आहोत. मेन सिटीमध्ये आम्ही काय जाणार नाही आहोत. आपल्या इथे धुळ्याला, त्यामुळे पुढे आपण लेफ्ट घेणार आहोत. धुळ्याला गेल्यानंतर आपल्याला आग्रा मुंबई हायवे जो आहे तो हायवे आपण पकडणार आणि त्या हायवेने आपण जाणार आहोत Maheshwar ला, मध्य प्रदेश.
हायवे असल्यामुळं रस्ता चांगला, त्यामुळं स्पीडही चांगला. समोर छान डोंगर दिसतोय. व्हिडिओमध्ये कसा दिसेल माहीत नाही. मेंढरं.
आम्ही एका घाटात आलो आहे. घाटचं नाव मला माहीत नाही आहे, पण खूप उंच घाट आहे.
गोरखपूर गौताळा घाट बाबा, गौताळा घाट.
गवताळा घाट आहे हा.
ते हे आहे म्हणजे गौताळा अभयारण्य आहे.
मंदारने सांगितलं घाटाचं नाव गौताळा, जवळच अजिंठा घाट आहे. गौताळा हे अभयारण्य. गौताळा घाट आणि त्याभोवतीचा परिसर दाट जंगल आणि वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती आणि प्राणीजीवन यासाठी प्रसिद्ध आहे. कोकणात जाणारा गगनबावडा त्या घाटासारखंच याचं स्वरूप. घाटातला रस्ता पण रुंद आहे आणि चांगला आहे. घाटातून प्रवास करताना नेहमीच मजा येते. चाळीसगाव इथून सतरा किलोमीटर आणि लासल पुढे. हे कांद्यासाठी प्रसिद्ध आहे. कांद्याचे दर आजकाल वाढत असल्यामुळं इथून कांदा घेऊन जायचं ठरवलं होतं. येथे कांदा सध्या वीस रुपयाला मिळतो असं ऐकलं होतं, किलोचा दर. घाटातून खाली काहीतरी दिसतंय, पण काय आहे शेवटपर्यंत समजलं नाही. तुम्हाला माहीत असेल तर नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. या अभयारण्यात बिबट्या, काळवीट, हरिण, रानडुक्कर, ससे आणि पक्ष्यांच्या अनेक प्रजाती आढळतात. वनस्पतीमध्ये साग, बेहडा, हिरडा यासारख्या वनस्पतींचा समावेश. पेट्रोल पंपवरती आलो आहे, पेट्रोल टाकायला हवं आहे. गर्दीचा रस्ता, उजव्या बाजूला टर्न घ्यायचा आहे. मोठे मोठे ट्रक दिसत आहेत.
बाई, बाई.
अरे
दुपारचे सव्वा दोन वाजले. जरा बऱ्यापैकी हॉटेल दिसलं, सुरभी. बऱ्यापैकी गर्दी आहे. हॉटेल सुरभी, ढाबा स्टाईल. बसण्यासाठी चारपाई किंवा बाजलं आहे, त्यावरती बसायचं ठरवलं. गौरीला मजा आली, पण आईंना रिलॅक्समध्ये बसता येणार नाही.
पण आलेलं आहे
माझा माझा शूटिंग करा.
किमूची. हा करणार करणार किमूची
तुला कालवून देऊ का डाळ भात मिक्स करून देऊ?
तिचं शूटिंग करायचं आहे.
मग कसं खाणार तू?
हे डाल फ्राय.
घालायची त्यात.
किमूची आवडती डिश पनीर टिक्का मसाला.
मंदार कसं काय?
चांगला
बरं आहे की चांगलं आहे?
चांगला आहे.
इथलं बिल सहाशे एकोणीस रुपये. आजच्या सकाळच्या नाश्त्यापेक्षा कमी.
ही तापी नदी आहे.
तापी नदी आहे.
ताप आलाय.
महाराष्ट्राची हद्द इथं संपते आणि मध्य प्रदेश म्हणजे एम पीची हद्द सुरू होते.
चेक नाही करत आपल्याला, ते ई वे बिल चेक करतात. बिल सामान जे आहे ना, सामानातलं bill, G S T bill
जी एस टीचं आहे ना आता.
म्हणजे ह्याच्यात हे पण असेल ना.
बिल आहे की नाही सामानाचं त्या.
नर्मदा भारतातील एक पवित्र आणि ऐतिहासिक नदी. तिचा उगम अमरकंटक आणि ती पश्चिमेकडे वाहत जाऊन गुजरातमध्ये अरबी समुद्राला मिळते.
हा.
फायनली Maheshwar आलेला आहे. आता पहिल्यांदा आपल्याला आपल्या हॉटेलकडे गेलं पाहिजे.
किती वेळ लागणार हॉटेलला जायला?
हॉटेल आश्रय नाव आहे. इथून दोन किलोमीटर असणार. गुगल मॅप होय, दोन किलोमीटर आहे. हा मार्केट लाईन आहे त्यांची, ही मार्केट लाईन आहे ना रस्ता म्हणजे.
हॉटेल आश्रय इथं खूपच चांगली सर्व्हिस मिळाली. आमचं लगेज वरती लगेच घेऊन गेले, पण फॅमिली रूम मिळाली नाही, त्यामुळे दोन रूम घेतल्यात. फॅमिली रूम घेतलं की बरं असतं. किमू आणि गौरी दोघींना कधी नानी हवी असते तर कधी आई बाबा. अगोदर रात्री गौरी नानीकडं झोपते, झोपल्यानंतर अदितीला घेऊन जाते. गौरीला सकाळी लवकर जाग येते, मग तिला नानीकडं जायचं असतं. दोन रूम घेतल्या की खूप अडचण होते.
गौरी, तू फोटो दिसत नाहीस. आणि ही दुसरी रूम आहे. गौरी हाय कर, गौरी हाय कर,
दे फटका.
गौरी हाय कर.